हॅलो नमस्कार, आपल्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपण बनवणार आहे, तुम्ही भरपूर प्रकारचे गरगटे बघितले असेल, तर आज आपण बनवणार आहे ते शेपूचं गरगटं बनवणार आहे. तर याच्यासाठी लागणारं साहित्य आहे, तर एक जुडी आहे शेपूची, याला स्वच्छ नीट करून घेतले आणि त्याला लागणार आहे आपल्याला डाळ लागणार आहे मुगाची आणि शेंगदाणे, हिरवी मिरचीचा ठेचा लागणार आहे. तर ही आता ही शेपूची जुडी स्वच्छ मी निवडून स्वच्छ धुवून घेतलेली आहे. तर आपल्याला या कुकरमध्ये आता हे टाकून घ्यायचं आहे. तर स्वच्छ धुतलेली आता शेपूची भाजी आपल्याला कुकरमध्ये घालायचं आहे. कुकरमध्ये घातले की शेपूची भाजी आपल्याला याच्यात घालायचं आहे शेंगदाणे, तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार घालू शकताय. तर याच्यात घातलेली आहे मी डाळ, तर एक वाटी भरून मुगाची डाळ घातलेली आहे. तर याच्यामध्ये आता पाणी घालायचं आहे, दोन ग्लास मी पाणी घातलेलं आहे. तर पाणी घालून आपल्याला याच्यामध्ये तर याच्यामध्ये बारीक चिरून घेतलेला मी एक टॅमॅटो पण घातलेला आहे. टॅमॅटो आहे ते अगोदरच घातल्यामुळे डाळीबरोबर छान शिजल्या जाईल. तर आता कुकर लावलेला आहे, तर कुकरला मी तीन शिट्टी करून घेते. कुकर होईपर्यंत मी इकडे मस्त अशा गरमा गरमागरम अशा मी ज्वारीच्या भाकरी करून घेतलेल्या आहेत. आता कुकर पण थंड झालेला आहे, तीन शिट्ट्या केलेल्या आहेत. मस्त असं गाळ गरगट एकदम असं शिजलेलं आहे. खमंग अशी फोडणी करून घेऊया. कढईमध्ये मी दोन पळी तेल घातलेलं आहे. तर तेल गरम झाले की आपल्याला याच्यामध्ये घालायचं आहे अर्धा चमच जिरं घालायचं आहे. जिरं छान असं तडतडलं की याच्यामध्ये लगेच लसूण मिरचीचा ठेचा घालायचा आहे. तर तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार घालू शकताय. आता हे मीडियम गॅसवर मस्त असं खमंग फोडणी परतून घ्यायची आहे. तर याच्यामध्ये घालायचं आहे हिरव्या मिरचीचा ठेचा घातल्याच्या नंतर लाल मि लाल मिरची पावडर घातलेली आहे थोडंसं आणि हळद घातलेली आहे. आता हे मीडियम गॅसवर मिक्स करायचं आहे. याला एक मिनिटभर शिजू द्यायचं आहे मसाल्याला पूर्ण असं. छान अशी खमंग फोडणी झाली की याच्यामध्ये आपलं शेपूचं गरगटं आपण जे हाटून घेतलेलं आहे फोडणीमध्ये घालायचं आहे. आणि हे फोडणीमध्ये घातल्याच्या नंतर छान आता हे व्यवस्थित आता हे मिक्स करून घ्यायचं आहे. मस्त अशी गरगट्याला उकळी आलेली आहे. तर याच्यामध्ये घालायचं आहे आता चवीनुसार मीठ घालायचं आहे. मीठ घालून पुन्हा एकजीव करून घ्यायचं आहे. तर ज्याला कुणाला शेपूची भाजी आवडत नसेल तर त्यांना हे असं शेपूचं गरगटं खाल्लं तर खूप टेस्टी लागते हे, आणि नाक मुरडणारे सुद्धा आवडीने खातील. एक काय दोन भाकरी सहज खातील असं गरगटं शेपूचं बनवलं तर. मस्त छान आता शिजलेलं आहे. वरनं बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घालायची आहे आणि गरमागरम ज्वारीची भाकरी आणि शेपूचं गरगटं अप्रतिम लागते. तुम्ही कशाबरोबर खाल्लं, चपाती भाकरीबरोबर तरी खूप टेस्टी लागते. तुम्ही पण शेपूचं गरगटं नक्की ट्राय करा. चला तर व्हिडिओ इथंच एंड करते.